1912च्या ऑलिम्पिकमध्ये अमेरिकेचे प्रतिनिधित्व करणाऱ्या जिम थॉर्पचे शर्यतीच्या सकाळी बूट चोरीला गेले. पण त्याने हार मानली नाही. त्याला कचऱ्याच्या पेटीत दोन वेगवेगळे बूट सापडले. एका पायाचा बूट मोठा असल्याने त्याने एक जादा सॉक्स घातला. हे फॅशन नव्हतं, गरज होती. आणि त्या वेळात बुटात धावत जिमने दोन सुवर्णपदकं जिंकली. ही घटना आपल्याला शिकवते, अडचणी येतातच, पण त्या यशाच्या मार्गात अडथळा ठरू नयेत. सकाळी उठताना तुमच्याकडेही हरवलेले बूट असतील, तुटलेले नातं, अपयश, आर्थिक अडचण, वाईट तब्येत. पण त्या कारणांमुळे थांबू नका. तुम्ही अडचणींवर मात करून पुढे गेलात तर तुमच्याकडे एकतर कारण असेल किंवा यश. दोन्ही एकत्र असू शकत नाहीत. म्हणूनच बूट कुठले आहेत यापेक्षा तुम्ही धावताय का हे महत्त्वाचे आहे.